शौचालयांची दुरवस्था...टमरेल घेऊन चक्क आयुक्तांच्या दालनात नागरिकाची धाव. कल्याण पूर्व सूचक नाका परिसरातील केडीएमसीच्या शौचालयांची दुरवस्था सध्या चव्हाट्यावर आली आहे. 25 शौचालयांपैकी फक्त एकच सुरू असून त्याचीही अवस्था बिकट आहे. त्यामुळे सकाळी कामावर जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. तक्रारी करूनही प्रशासनाकडून काहीच उपाययोजना होत नसल्याने संतप्त नागरिक मनोज वाघमारे यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन छेडले आहे. ते आज आयुक्त कार्यालयाबाहेर टूथब्रश आणि टमरेल घेऊन धावले, मात्र सुरक्षा रक्षकांनी त्यांना थांबवले. स्मार्ट सिटीच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत, पण शौचालयांसारख्या मूलभूत सोयींची अशी दुरावस्था असणे ही शर्मेची बाब आहे, अशी प्रतिक्रिया वाघमारे यांनी व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांनीही या दुर्लक्षितपणामुळे संताप व्यक्त करत प्रशासनाने तत्काळ उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे.
काय नेमकं तुमचं आंदोलन आहे?
केडीएमसीने स्पार्क संस्थेला बाथरूम बांधायला दिली होती आणि बाथरूम बांधून आज 22 ते 23 वर्ष झालेले आहेत. त्या बाथरूममध्ये 15 सीट आहेत. 15 सीटमधनं फक्त एक सीट चालू आहे. त्याच्यात बी पावसाचं पाणी आहे, लाईट पाणी नाही, बोरचं पाणी नाही. अक्षरशः घरनं पाणी घेऊन जावं लागतं. मी 11/9/2025ला पत्र दिलेलं आहे सहाय्यक आयुक्ताला. कुठल्याही प्रकारचे ASI फेरीवाल्यांच्या ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये गुंतलेले, नागरिकांकडे कुठल्याही प्रकारचा लक्ष देत नाही. त्यांच्या जीवाशी सर्रासपणे खेळ चालू आहे. त्याच्यामुळे मी आयुक्त कार्यालयात आज इथे शौचालयात आज मी डायरेक्ट इथं संडासचा डब्बा घेऊन मी शौचालयात आयुक्त कार्यालयाच्या इथं मध्ये ते आंदोलन करण्यासाठी आलो होतो.
आता काय मागणी तुमची?
माझी मागणी ही आहे की 15 सीटमधनं एक सीट चालू आहे, संपूर्ण ते बाथरूम स्वच्छ करून द्यावं, दुरुस्तीचं काम त्यांनी जेव्हा करायचं तेव्हा करावं. आणि आत्ता जी बाथरूमची अवस्था आहे, एक बाथरूम चालू आहे आणि सकाळी अक्षरशः 15-15, 20-20 लोक बाथरूमला असतात. त्याच्यामुळे सर्वांचा दिवसाचा कामाचा खोळंबा होऊन जातो. त्याच्यामुळे हे साफसफाई न करून दिल्यामुळे मी 24 तासाचं त्यांना दिलं होतं अल्टिमेट. त्यांनी 24 तासाचं वर म्हणजे 48 तास न म्हणता 100 तास उलटून गेले, पटलं कुठल्याही प्रकारची कारवाई नाही, शून्य कारवाई. त्याच्यामुळे हे माझं संडास आयुक्त कार्यालयामध्ये मी आंदोलनाचा इशारा दिला होता, त्याच्यासाठी मी आंदोलनाला आयुक्त कार्यालयात आलो होतो.